नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ही बघू शकता, ही अशी निळा निळसर कलरची साडी आहे काटापदराची आणि त्याच्यावरती आपण लेसपासून खूप सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. म्हणजे पंचकोनी आकार देणार आहोत ह्या ह्या ब्लाऊज पीसवरती, ब्लाऊजवरती. तर बघू शकता ही अशी सुंदर अशी लेस आहे आणि ती आपण गळ्याला पूर्ण लावून घेणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, करूया आपण सुरुवात. अगोदर मी व्यवस्थित आकार आखून घेतलेला आहे चॉकनी आणि त्यानुसार आता आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. थोडासा इथं जिथं कॉर्नर आहे ना तिथं थोडंसं बारीकशी पाव इंच अशी चून घेतल्यासारखी करा, म्हणजे जेणेकरून आकार व्यवस्थित येईल. तर बघू शकता इथं आपण आलेलो आहे खालच्या साईडला. आता इथून आपल्याला वळवून घ्यायचं आहे असं. इथं पण एक बारीकशी चून घ्या. तर बघू शकता, तर इथून आपण अशी क्रॉसमध्ये लावून घेऊया आता. तर आपण आता ह्याला नॉट लावून घेऊयात. नॉट मी अशी गोल्डन कलरची लावून घेणार आहे, कारण ह्या ब्लाऊज पीस मधलं कापड जास्त राहिलं नाहीये, त्यामुळं आपण गोल्डन कलरची अशी पूर्ण नॉट लावून घेऊया दोन्ही साईडला. तर या साईडला पण आपण लावून घेऊया.
तर ह्याला जे आहेत ना हे तयार लटकन मी लावणार आहे, कारण ज्या कस्टमरचा हा ब्लाऊज आहे त्यांनी तयार लटकन सांगितलेले आहे, त्यामुळं कापडाची मी ह्याला म्हणजे लटकन तयार करणार नाहीये. तर बघू शकता कशी छान अशी अट्रॅक्टिव्ह आपली डिझाईन तयार झालेली आहे. पूर्ण जी फुला फुलांची अशी लेस आहे ना ती आणलेली आहे, त्यामुळे अगदी कलर निळा असल्यामुळे त्याच्यावरती गोल्डन कलर अगदी अट्रॅक्टिव्ह आणि खूप सुंदर असा दिसत आहे. तुम्ही सुद्धा जर असं प्लेन साडी असेल आणि काठ असतील तर त्याच्यावरती लेस पासून अशी अट्रॅक्टिव्ह नक्की डिझाईन बनवा आणि त्याला तुम्ही हवं तर वेगळा पण थोडासा लुक देऊ शकता. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.